तात्या, मी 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 हा हा गमतीदार आहे, पण मी काय म्हणतो, मला पण गेलं पाहिजे तात्यांबरोबर, म्हणजे माझं पण काम झालं जाईल.
दादा काय हा नाही नाही नाही, कुठे काही म्हणजे मगापासून आलास, मी काही विचारलं पण नाही तुला.
मी पण
चहा पाण्याचं तू मी आता ना चहा बनवायचं शिकले नाही.
नाही अगं, मला मला उद्या उद्या ट्रेनिंगला जायचंय मला उद्या, आणि त्याची सगळी तयारी करायची मला.
मी आत्ताची गोष्ट करते.
सो प्लीज प्लीज.
आता चहा घेऊन जा, मग उद्या ट्रेनिंगला जा. No problem. Please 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 please.
अगं पण मला उशीर होईल ना. हो, okay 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 please, hurry hurry.
मी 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 चहा चहा मी स्वतः चहा करणार आहे.
Okay. दादा, माझ्या दादाने इतके पैसे पाठवले ना, पाच हजार रुपये. दादा दादा खूप कष्ट करताय रे तुम्ही माझ्यासाठी. वहिनी वहिनी तू पण खूप कष्ट करतेस माझ्यासाठी. पण एक दिवस ना, एक दिवस हा तुमचा मुन्ना ना खूप मोठा माणूस बनेल. दादा दादा मी लहान होतो तेव्हा ना तू लग्न करून वहिनीला घरी आणलंस. मला त्यावेळेस वाटलं होतं दादा की ही ही कोण कुठली परकी बाई येईल ती आणि माझ्या दादाला माझ्यापासून दूर करेल. मला खूप राग आला होता. मी फक्त वरवर म्हणत होतो तुला की दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण, पण मला अजिबात आवडलं नव्हतं, अजिबात नाही दादा. पण तुला सांगू, ती बाई आमच्या घरात आली माझी वहिनी बनून. पण दादा इतकं प्रेम केलं, इतकं प्रेम केलं, इतकं प्रेम केलं तिने की या मुन्नाला आई काय चीज असते ते माहीत झालं नाही. माझ्यासाठी कष्ट उपसले, मला कधी कुशीत धरून बसली, काय नाही केलं त्या माऊलीने. माझा तो अंदाज खोटा होता दादा. अरे तू तर माझ्या रक्ताचा सख्खा भाऊ, पण ती परकी असूनही माझी आई बनली रे. आणि म्हणून दादा मला कधी कधी असं वाटतं की तुम्हा लोकांना नाही त्रास द्यावा. माझ्या शिक्षणासाठी हे हे असे अजून किती रुपये तुम्ही कमावणार? एक रिक्षा चालवून किती पैसे कमावशील दादा? आणि बाहेरची मोलमजुरी करून वहिनीने तरी किती स्वतःचे हाल करून घ्यावे. मला असं वाटतं की नको मला हे शिक्षण, केवळ तुमच्या इच्छेसाठी मी शिकलोय दादा. पण कधी कधी असं वाटतं की यावं हे सगळं सोडून द्यावं आणि आणि तुमच्या जवळ यावं दादा. वहिनी मला तुझी आठवण येते ग, मला तुझी आठवण येते.
मुन्ना,
हा वहिनी,
काय झालं तुला? असं का रडतोस?
काही नाही, काही नाही ग, सहज तुझी आठवण आली म्हणून.
अरे मग आले ना मी तुझ्याजवळ.
तू माझ्या जवळ आहेस
हो.
वहिनी? तू वहिनी, तू आलीस?
हो.
वहिनी, वहिनी,
मुन्ना, अरे रे रे, रडायला काय झालं? हा, काय झालं बाळा रडायला?
वहिनी, मला नाही राहायचं इथे. वहिनी, मला सगळं सोडून तुझ्या जवळ यावंसं वाटतं का?
ए वेडा की खुळा तू?
सगळं सोडून.
तुला आमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे ना, आहे की नाही? हा, आणि हे बघ, तू माझा जीव आहे, माझा प्राण आहे.
हो
तुझी ही वहिनी तुझ्या प्रेमाची भुकेली राहील मरेपर्यंत.
वहिनी, मी पण मी पण तुझं स्वप्न पूर्ण करेन ग. पण कधी कधी वाटतं नको, किती त्रास करते माझी वहिनी. आणि मग असं वाटतं तुझ्या जवळ येऊन बसावं. वहिनी, तू माझी माय नाही ग, माझी माझी देवी आहे. कधी आसव पुसते.